Purandare प्रकाशन सादर करीत आहे शिवचरित्र कथन, भाग 14.
याच मधल्या कालखंडात बीड जवळ असलेल्या मिर्झा राजा जयसिंगांनी औरंगजेबाला लिहिलेल्या एका पत्रात म्हटलंय की जरी शिवाजीराजे आग्र्यात अडकलेले असले तरी सुद्धा त्याचा राज्यकारभार मात्र इतका उत्कृष्टरित्या चाललाय की त्यात सुई शिरकवायलाही जागा नाही. महाराज सुटले दिनांक 17 ऑगस्ट 1666 या दिवशी. नेमके 2 दिवस आधी म्हणजेच दिनांक 15 ऑगस्ट 1666 या दिवशी जिजाऊ साहेबांनी आपल्या सरदारांच्या मार्फत कोल्हापूर जवळ असलेला रांगणागड हा काबीज केला होता. म्हणजे स्वराज्य वाढलं होतं, कमी तर झालंच नव्हतं. आता वाट पाहत होती सारी जण की महाराजांची. महाराज आग्र्याहून निसटले ते प्रथम गेले संभाजी राजांच्या सह मथुरेला. मथुरेमध्ये मोरोपंत पिंगळ्यांच्या बायकोचे भाऊ राहत होते. मोरोपंतांच्या सासूबाई पण तिथं होत्या. महाराजांनी संभाजी राजांना सर्जेराव जेध्यांच्या सह मोरोपंतांच्या या सासूरवाडीला ठेवलं आणि सांगितलं की संभाजी राजांना इथेच ठेवून घ्या, आम्ही राजगडावरती पोचल्यानंतर आमचं पत्र येईल आणि मगच त्यांना आपण तिकडे घेऊन या. संभाजीराजे एकटे नव्हते. घरातली माणसं तर अक्षरशः नात्याच्या माणसापेक्षाही प्रेम करणारी होती, पण शिवाय सर्जेराव जेधेही बरोबर होते. मागे घडलं ते मात्र विलक्षणच. महाराज निघून गेल्यानंतर महाराजांच्या पलंगावरती झोपला होता हिरोजी फर्जंद आणि त्याच्या अंगावरती चादर पांघरून सेवा करीत होता मदारी मेहतर. ही वेळ संध्याकाळची होत होती. भोवती काही मंडळी बसलेली होती. तीही मंडळी काही वेळाने उठली आणि औषध आणायला जातो म्हणून दारावरच्या पहारेकऱ्यांना सांगून निघून गेली. त्यांनाही काही संशय आला नाही, कारण अशा तऱ्हेची मंडळी नेहमीच जात येत होती. ते निघून गेल्यानंतर अंधार पडत गेला आणि अंधार पडल्यानंतर मदारी मेहतर आणि हिरोजी फर्जंद तेही उठली. त्यांनी त्या पलंगावरती एक लोड ठेवला, उशापाशी एक गाठोडं ठेवलं आणि एक चादर त्या लोडावरती गाठोड्यापर्यंत पांघरली की जणू काही कोणी झोपलाच आहे. आणि हे दोघेही बाहेर पडले आणि पुन्हा दारावरती पहारेकऱ्यांना सांगून गेले, मगाची मंडळी औषध आणायला म्हणून गेली, ती अजून का आली नाहीत तेवढं पाहून येतो. आत्ताच महाराजांना जरा
Sample complete. Ready to continue?